हॅलो.
हा, हॅलो.
कुठे आहेस ग?
घरीच आहे का रे?
काय राव, तुला काहीतरी वाटलं पाहिजे होतं.
का? काय झालं?
वरून म्हणते का झालं होतं, का झालं? मागच्या हप्त्यात तू का म्हणली होती?
काय म्हटलं होते?
आठवण नाही येत आहे तुले?
नाही आठवत मला, तू सांग.
खरंच नाही आठवत आहे?
नाही नाही, मला नाही आठवत, सांग तू.
मले का म्हणली होती, भेटायला येतो म्हणली होती ना, मग आली का नाही?
अरे तू त्या भेटण्याबद्दल बोलतेस होय?
हो, आता आठवलं का?
हो रे, पण आई असते ना घरी, त्याच्यामुळे मला नाही जमत घराच्या बाहेर यायला.
का घराच्या बाहेर निघाले जमत नाही?
हो ना.
तुले भेटायचं नसन म्हणून तू कारण सांगायला लागली मले.
नाही रे, खरंच जमत नाही मला यायला, आई घरातच असते.
मग तू मले काय म्हणली, मी भेटायला येतो बा म्हणून?
हो म्हटले होते, पण नाही ना जमत यायला, सॉरी.
तो सारी घालते ती तिकडेच घाल तू.
हे बघ, तू रागात येऊ नको बरं का, मी समजू शकते, पण आईमुळे मला नाही ना जमत यायला.
नाही काय करते तुझी आई ना, तुझी आई खाते तुले.
अरे तिला जर कळालं ना तर मला लय मारल.
एवढी भेकाड आहे का तू? ते तिकडं ते पाकिस्तानची ते सीमा तरी बरी, तेवढं पाकिस्तानवरून आली. इकडे तू गल्ली घराची नाही निघत आहे.
अरे त्या सीमाला आई नसेल म्हणून ती आली असेल भारतात.
आई नसन का बिना आईची ते पैदा बिन झाली का मग ते?
झाली असन म्हणून तर ती आली इकडं. जर तिला आई असती तर कशाला आली असती ती?
बरं त्या सीमाले जाऊ दे ते तिकडं. बरं तू मला सांग, तू मला भेटायला येणार आहे का नाही?
सांगितलं ना तुला, आईमुळे मला नाही जमत यायला.
आज म्हणते मी आईमुळे नाही येऊ शकत ना, उद्या म्हणजे बापामुळे नाही येऊ शकत. हे काम करतो मी, तुझा नांदच सोडून देतो.
अरे तू तरी समजून घे ना मला.
आता काही समजून मिळून घ्यायचं नाही. आता मी एक ठरवलं आहे.
काय?
ते पाकिस्तानची एखादी पोरगी पटवायची, बस झालं.
काय? आणि मी?
आता तू बस घरातच.
असं करू नकोस बघ, माझं काय होईल?
आता असंच करतो मी, मस्त बड्यापैकी ते आता पाकिस्तानची पोरगी पटवतो एक नंबर.
प्लीज असं करू नको बघ, नाहीतर मग मी काहीतरी करून घेईन.
आता तू काही कर, ते पाकिस्तानच्या तरी त्या पोरी तरी बाउंड्र्या पार करू करू यायला लागल्या आणि तुले तर साधी गल्ली पार करून नाही येता येत.
सॉरी म्हटलं ना तुला.
ते स्वारी मुरी ते घाल तुझ्या त्या त्या चुलीत. तुला जर भेटायला यायचं असन तर ये, नाही तर तू राय.
ऐक ना.
हां, गे लवकर बोल.
सीमाला आणण्यासाठी सचिन पाकिस्तानात गेला, मग तू एक गल्ली सोडून मला न्यायला येऊ शकतोस का?
हो, ते तर येऊन नाही का तुझ्या बापाचा मार खाणार आव.
सचिननं मार नाही ना खाल्ला, तू कशाला मार खाशील मग?
अहो हे भारत हो, ते पाकिस्तान नव्हे. ते आपल्या भारतातले ते चड्डीत मुततले मारते.
मग माझ्यासाठी तू मार खाऊ शकत नाहीये का? मग कसलं प्रेम आहे तुझं?
नाही नाही बाप्पा, तू तू येऊ नको भेटाले. तू तिकडली ते तू तिकडंच बस. ठेव फोन.